मंडळी, प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरात सकारात्मकता असावी आणि घरात आनंद कायम राहावा. यासाठी घराला वास्तू अनुरूप बनवण्याची काळजी ही महिला घेतात. यासाठी एक सोपा उपाय म्हणजे घरात शुभ चिन्ह लावणे. खरं तर घरात सुखसमृद्धी आणण्यासोबतच शुभ चिन्हे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही राखतात. हे घरामध्ये ठेवल्याने बांधकामातील वास्तुदोषांचा प्रभाव कमी होतो. Om आणि स्वस्तिकाचा उपयोग सौभाग्य प्राप्तीसाठी प्राचीन काळापासून केला जातो. मंडळी, शुभ चिन्हांशी संबंधित काही Vastu tips ज्याद्वारे घरात सुख समृद्धी येऊ शकते, तर त्यामध्ये आहेत Om, स्वस्तिक, मंगल कलश, पंचसुलक, 5 घटकांचे प्रतीक असलेले खुल्या तळहाताचा ठसा आणि मीन. तर त्यातील प्रथम चिन्ह आहे Om. वास्तूमध्ये Om ला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की Om हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. विश्वाचा निर्माता संपूर्ण विश्व या शब्दात सामावलेले आहे. या पवित्र वचनाला श्रद्धेने पाठ केल्याने मनाला शांती प्राप्त होते. शिवाय अनेक मानसिक आजारांवर ते चमत्कारिक औषधाचे काम करते. हे पवित्र चिन्ह कोणत्याही आवारात ठेवल्यास दैवी शक्ती मिळतात किंवा तुम्ही याची रांगोळी काढू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. दुसरं चिन्ह आहे स्वस्तिक. हे अत्यंत पवित्र चिन्ह प्राचीन काळापासून वापरत आहोत. तुमच्या घराच्या समोर कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असल्यास मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला एक स्वस्तिक पिरॅमिड लावल्यास किंवा हळदीपासून स्वस्तिक बनवल्यास त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. तिजोरीवर स्वस्तिक चिन्ह लावल्याने व्यवसायात वृद्धी होते आणि घरात सुख समृद्धी होते. तिसरे आहे मंगल कलश. मंगल कलश हा देखील भारतीय परंपरेचा एक आवश्यक भाग आहे, ज्यामध्ये शुभचिन्हांद्वारे सौभाग्य आमंत्रित केले जाते. हे मातीचे भांडे शुद्ध पाण्याने भरलेले आहे. आंबा किंवा अशोकाची पाने आणि माऊली पवित्र धागा इत्यादींनी सजवून त्याची पूजा केली जाते. मंगल कलश आरोग्य, समृद्धी आणि कल्याणाचे सूचक मानले जाते. सर्व शुभ समारंभात त्याची उपस्थिती अनिवार्य आहे. नवीन घरात जेव्हा आपण गृहप्रवेश करतो, घरात जाण्याच्या वेळी त्याची महत्त्वाची आणि अर्थपूर्ण भूमिका असते. ती अत्यंत शुभ मानली जाते. चौथा आहे पंचसुलक. ही खुल्या पामची छाप आहे, जी 5 घटकांचे प्रतीक आहे. आपले शरीर आणि आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट 5 घटकांनी बनलेले आहे. पृथ्वी, आकाश, वायू, पाणी आणि अग्नी. नशिबासाठी हे चिन्ह वापरण्याचे महत्त्व स्पष्ट आहे. जैन धर्मात याला खूप महत्त्व दिले गेले आहे. हिंदू धर्मात हळदीच्या ताडावर घरातील तापमान वाढ, जन्म समारंभ आणि विवाह इत्यादी प्रसंगी छापले जाते. असे मानले जाते की मुख्य प्रवेशद्वारावर पंचसुलकाची छाप केल्याने सुख समृद्धी मिळते. पाचवे आहे मीन. मीन म्हणजे मासा. प्राचीन काळापासून मीन समृद्धीशी संबंधित आहे. माशांच्या जोडीचे प्रतीक घरात प्रेम वाढवते. उत्तर दिशेला माशाचे प्रतीक किंवा पुतळा ठेवल्याने संपत्ती वाढते किंवा तुम्ही माशाची रांगोळी किंवा एखादा माशाचं चित्र देखील लावू शकता.
सांगितलेल्या दिशेला मस्तालय ठेवल्याने सौभाग्याची स्थिती निर्माण होते. घरातून बाहेर पडण्यापूर्वी मासे पाहणे शुभ मानले जाते. माशांच्या घरामध्ये जर मासा नैसर्गिकरित्या मरण पावला तर त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत घेते असे म्हणतात. काही लोक असेही मानतात की मस्तालयातील माशाचा मृत्यू कुटुंबातील सदस्याच्या दीर्घकालीन आजाराचे सूचक आहे. सहावी वस्तू आहे Gomati chakra. ज्योतिषशास्त्रात गोमती चक्राचे अतिशय उपयुक्त दगड म्हणून वर्णन केले आहे. हा एक खास प्रकारचा छोटा दगड आहे जो गोमती नदीत सापडतो. त्याचा रंग पांढरा असून वजनाने तो हलका आहे. गोमती चक्राच्या एका भागात एक गोलाकार वर्तुळासारखा आकार नैसर्गिकरित्या तयार होतो. असे म्हणतात की हा दगड ज्या घरात असतो तिथे सुख समृद्धी टिकून राहते. शिवाय त्या घरातील सर्व समस्या दूर होतात आणि तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे दरवाजे उघडतात. Gomati chakra तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा त्याचे चित्र रांगोळी स्वरूपात काढून घरामध्ये सकारात्मकता आणू शकता. सातवी वस्तू आहे Shankh. मंडळी, Shankh आपल्या जीवनातील ती पवित्र वस्तू आहे जे उपासनेपासून ते उपचारापर्यंत कामात येतात. याबाबत अशी मान्यता आहे की शंखाची उत्पत्ती भगवान विष्णू यांचे भक्त दंभचा मुलगा दानव शंखचूडपासून झाली होती. शंखचूडच्या अस्थिमधून वेगवेगळ्या प्रकारच्या शंखांचा निर्माण झाला होता. प्राचीन काळापासून ऋषीमुनी आपल्या पूजा साधनेत शंखध्वनीचा प्रयोग करतात. श्रीहरीचं प्रिय वाद्ययंत्र कुठल्या साधकाची मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्याचं जीवन सुखमय बनवतं. Shankh वाजवल्याने त्याचा ध्वनी जिथपर्यंत पोचतो तिथपर्यंतच्या सर्व बाधा, दोष इत्यादी दूर होतात. शंखातून येणारा ध्वनी नकारात्मक ऊर्जेला नष्ट करतो. तुमच्या घरात शुभतेसाठी देवघरामध्ये Shankh ठेवू शकता किंवा शंखाचे प्रतीक म्हणून रांगोळीमध्ये Shankh काढून तुम्ही घरामध्ये सकारात्मकता आणू शकता. लक्ष्मी यंत्र म्हणजे स्फटिक स्वरूपातील Shreeyantra. स्फटिकाच्या शिळेच्या स्वरूपातील Shreeyantra अर्थात लक्ष्मी यंत्र वास्तुतज्ञांच्या सल्ल्याने घरात योग्य ठिकाणी विधिवत स्थापन करावे. यामुळे अनेक अडचणी सुटण्यास मदत होईल. आर्थिक प्रश्न सुटू लागतील. घरात सुखसमृद्धी नांदेल. घर धनधान्याने भरेल. घरात सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होऊ लागेल. घरातील सदस्यांची प्रगती होईल. समाजाकडून घरातील सदस्यांचे कौतुक देखील होईल. मंडळी, Shreeyantra म्हणजे लक्ष्मी देवीचा आत्मा आहे असे म्हणतात. या यंत्रात लक्ष्मी देवीचे वास्तव्य असते. याच कारणामुळे घरात या यंत्राची नियमित पूजा केल्याने आनंदी वातावरण राहील. या श्रीयंत्राचे रांगोळीच्या स्वरूपात तुम्ही चित्र रेखाटून त्याची पूजा करू शकता. जर घरामध्ये धातूचे Shreeyantra नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची रांगोळी शुभचिन्ह म्हणून रेखाटू शकता. त्याची पूजा केल्यास घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते.